सगळी information तुम्हाला मी ह्या ब्लॉगवरती सगळी देणार आहे. टोल किती लागणार, डिझेल किती लागणार आणि आपण किती राज्यात प्रवेश करणार ते. आपला पहिल्यांदा जाणार टेम्पो पंजाबमध्ये. कमीत कमी 3 ते 4 किलोमीटरपर्यंत ही लाईन गेलेली आहे. बघूया, पहिला नाश्ता करून घेऊया. हे बघा पुरी भाजी. पैसे करायचे होते आपल्या काकांसाठी जे रस्त्यामध्ये भेटतात त्यांना.
मुंबईची बिलिंग, मुंबईची बिलिंग नाही.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता वाजले सकाळचे बरोबर 5 वाजलेत आणि आपण निघालो आहे तो म्हणजे लांबचा प्रवास. 1600 किलोमीटरचा आपला प्रवास होणार आहे. मित्रांनो, आपण चाललो आहे पहिल्यांदा पंजाबमध्ये. पिनकोड आहे 151309 आणि ह्या ठिकाणी आपण पहिल्यांदा प्रवास करणार आहे पंजाबमध्ये. बरोबर निघतो आता बरोबर प्रभादेवीमधनं आणि आपले टोटल 20 डिलिव्हरी असणार आहे या लोकेशनचे आणि मी पहिल्यांदा जाणार आहे. भाऊ, 1600 किलोमीटरचा आपला प्रवास खूप मोठा होणार आहे. मित्रांनो, सगळी information तुम्हाला मी ह्या ब्लॉगवरती सगळी देणार आहे. टोल किती लागणार, डिझेल किती लागणार आणि आपण किती राज्यात प्रवेश करणार ते. तर मित्रांनो, चला कोणती वाट न पाहता आपण या प्रवासाला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा जास्तीत जास्त, कारण आपण लांबचा प्रवास करतोय. तर तुमचं लक्ष संपूर्ण माझ्याकडे असून दे आणि माझ्या गाडीवरती असून दे. मित्रांनो, आता आता मस्त की 5 वाजून गेले, पूजा वगैरे करतोय बघा, मस्त आंघोळ वगैरे करून आलो. आणि ही बघा, आपण डायरेक्टली आपल्या गाडीजवळच आपण गाडी पार्किंगजवळच आपण सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली गाडीवर जरा मस्त पुसून झाली, देवबत्ती वगैरे जरा करायचे आणि सकाळ सकाळ आपले भेटले ते बघा आपले फॅमिली मेंबर. भावनो, कसं आहे आणि आपले व्हिडिओवर कसे असतात?
बरं आहे, एकदम छान असतात एकदम. तरी पण मी दादाची व्हिडिओ बघून वगैरे थोडाफार मला पण असं वाटत होतं की माझा एक टेम्पो होता, मी पण असं म्हणजे ट्रॅव्हल वगैरे करताना व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे करीन वगैरे, पण ते काय माझ्यानी तर जमलं नाही, पण दादा करतो ते खूप छान एकदम.
हां हां हां, अच्छा, <laughs> thank you so much. दादानो, आता वाजलेत बरोबर सकाळचे 5 आणि दादाने आपली गाडी ओळखली. मी बत्तीवर करत होतो, तर आता आपली निघायची तयारी आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आपला लांबचा प्रवास आहे. तर thank you so much. असे व्हिडिओ बघत राहा आणि असं आपल्या माणसाला, मराठी माणसाला सपोर्ट करत राहा.
Thank you. नक्की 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 नक्की.
नाव का तुझं?
अक्षय, अक्षय चौधरी, लांजा.
अक्षय. कुठलं गाव? लांजा. भावांनो, कोकणची फिलिंग म्हणजे वेगळीच आहे. चला मित्रांनो, आपला प्रवास चालू करूया, बत्तीवर करूया आणि लगेच निघूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. निघालो फायनली आपल्या पार्किंगमधनं आणि आपल्या एरियामधनं. हे बघा, लाईट लागली आपल्या डिझेलची. पहिला जाऊन पोर्तुगीजला पहिले डिझेल फुल करूया, मग जाऊया पुढे. हा नो, आपण आता बरोबर जोगेश्वरीला पोहोचलोय आणि आपण ह्याच ठिकाणी आपण गाडी लोड केलेली, बरोबर रामा हॉस्पिटल त्याच्या बाजूला. आणि आपल्याला बरोबर गुजरातमध्ये 10 डिलिव्हरी करायच्या आहेत या शाळेच्या नॅशनल पार्कच्या इथे. आपल्याला भेटणार तो म्हणजे आपला महेश शिंदे, आपल्याला बिहारच्या ट्रिपला होता आणि ही बुकिंग त्यांनीच दिली आपल्याला, महेश शिंदेनी. तर हे सगळं आधी ठरलेलं आमचा की कुठे कुठे जायचं कुठे कुठे नाही. तर चला मग पहिला आपण त्या दादाला बुक पहिला पिकअप करूया. मित्रांनो आपण नॅशनल पार्क वगैरे सगळं सोडून आता बरोबर टोलवरती आलोय. आणि हे बघा आपल्याला भेटलेला भावानो महेश दादा. भाऊ कसा आहेस?
मस्त एकदम.
आणि thank you so much परत एकदा जय शिवराय बुकिंग दिल्याबद्दल. तर चला आपण टोल क्रॉस करूया. पहिला बघा बॅलन्स जरा लो दाखवतोय, जस्ट आताच रिचार्ज केला 250 रुपयाचा. मित्रांनो पहिला आपण जरा डिझेल टाकूया. बघा इथे भारतचा पंप आहे. भावानो डिझेल टाकायला बघा गाडी लावली आहे, बरोबर 90.21 पैसे डिझेल आहे. आणि इथं बरोबर डिझेल आता फुल करून घेऊया. आता आपण आहे बरोबर सईच्या थोडंसं पाठीमागेच आहे. आपण जस्ट आता घोडबंदर सोडला, पुढे जाऊन मस्त जरा चहा वगैरे पिऊया. चहा नाही, पहिली कॉफी पियाची, कारण बघा आता सकाळ व्हायला आली आहे. बघा उजडायला आलेला असं पण. हा भावानो मजा येणार या प्रवासाला, मजा म्हणजे जाम मजा येणार आहे. कारण आपला पहिल्यांदा जाणार टेम्पो पंजाबमध्ये, ते सुद्धा आपल्याला पहिले गुजरातमध्ये आपल्याला भावनगर वगैरे या साईडला आपल्याला पहिले 10 डिलिव्हरी करायच्या आहेत. त्याच्यानंतर मग पुढे आपला प्रवास असणार आहे तो लांबचा. आपले टोटली या जर्नीमध्ये 20 डिलिव्हरी आपल्याला द्यायचे आहेत. आणि हे सुद्धा आपला आहे मटेरियल, शाळेचा मटेरियल, तो आपण मागे बिहारला घेऊन गेलो गयाला, तोच हा मटेरियल आहे. हे सगळे शाळेमध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. पण ह्यावेळी जरा वेगळा केलेला आहे डिस्ट्रीब्यूट. सगळे बॉक्स वगैरे बघा करून ठेवले, आता सील वगैरे लावलेलं आहे. पहिला डिझेल टाकून लगेच नाही, डिझेल टाकून बघा पुढे आला होता बरोबर 4300 रुपयाचा डिझेल बसला. आणि आता बरोबर आलो या टोलवरती, खानिवडे टोल, आपला दुसरा टोल लागलाय. भावानो हे दिसते, ही कमीत कमी 3 ते 4 किलोमीटरपर्यंत ही लाईन गेलेली आहे. आणि आम्हाला साधारण झालं आहे सरासरी झाला इथे. <laughs> नशीब मनोर क्रॉस केला आहे, अजून बरोबर बॉर्डर 41 किलोमीटर. आणि आम्ही टाकले बघा या साईडला दुसऱ्या लाईनीमध्ये, आणि ही लाईन बघा त्या साईडला पाठीमागे. वाजले 8:15, बरोबर टायमिंग होता पोचायचा 8:45चा बॉर्डरला, पण आता टायमिंग झाला बरोबर 9:30. आपला टीपीसुद्धा काढायची आहे. माझ्याकडनं एक जरा थोडीशी मिस्टेक झाली, 26च्या जागी 16वरती क्लिक झाली आणि माझे ते पैसे वाया गेले. टीपीसुद्धा माझी फेल गेलेली आहे. आपल्याला काढायला लागेल 230 रुपये टीपी आहे. फक्त गुजरातचीच फक्त स्वस्त आहे, बाकीच्या राज्यामध्ये आपण तुम्हाला जाणार त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवणार किती रुपये टीपी आहे, ते सुद्धा आपल्याला रिचार्ज करायचं आहे फास्टॅगचा. चला पहिला क्लिअर कधी होईल बघूया. हा नो बघा एवढा ट्रॅफिक आहे, या बळी पडू नका या नाक्याच्या इथं आपल्याला बघा आपल्याला लेफ्ट भेटला. आणि ट्रॅफिक बघा किती वरती. हा बा त्यापेक्षा इथनं जरा लॉंगकोट जाऊया, साधारण 10 किलोमीटर वाढेल. तर भावानो हे बघा, हा रस्ता डायरेक्ट सरळ जाईल तारापूर MIDCला आणि बोईसरला. इथून बघा आपल्याला राईट दाखवतोय साधारण. हे बघा ही इनोवा चालली आहे, इथून आपल्याला जायचं आहे. हे बघूया रस्ता कसा, पहिल्यांदा चाललो आपण या रस्त्याने. बघा हे बघा बाहेर आलो मेन हायवेला. हे बघा या साईडला इथून आलेला आहे हा हायवे. साधारण आपण 10 किलोमीटर आपण एक्स्ट्रा फिरून आलो. ते सुद्धा बघा या डायरेक्टली टोलवरती, चारोटी टोल आहे हा. चला टोलवर क्रॉस करूया मस्त की. आता इथं बॉर्डर सुद्धा आपल्या जवळ आहे, काहीतरी नाश्ता चहा पाणी करून घेऊया, मग जाऊया डायरेक्टली आतमध्ये. भावानो चला नाश्ता करायला बघा अपोलोमध्ये, कारण सकाळी निघाल्यापासून काय खाल्ला नव्हता, नाश्ता वगैरे काय केला नव्हता, फक्त चहा आणि पी आलेलो घरात ना. बघा इथे मस्त आहे की थांबूया, मस्त फ्रेश वगैरे होऊया. तर मित्रांनो हे बघा आपण आतमध्ये आलोय आणि छान असा हॉटेल आहे बघा पाठीमागे सुद्धा, आणि आपण मागवलं आहे बघा.
हा चाल.
बघूया पहिला नाश्ता करून घेऊया. हे बघा पुरी भाजी
पुरीमध्ये मीठ.
पण छान आहे. छान आहे. महाराष्ट्र चेकपोस्ट भावांनो, शेवटी फायनली बॉर्डर आलेली आहे. आपण सरळ जाऊया, कारण आपल्या गाडीमध्ये थोडासा वजन जास्त आहे. आपण सरळ जाणार. बघा पुढे जाऊन आपण एंट्री देऊया. चेकपोस्टने गेलो तर आपली काहीतरी साधारण 150 रुपये आपले कट होतील, 150 ते 100 रुपये. पण आपण जाणार डायरेक्टली बाहेर नाही बघा सरळ. ते बघा त्या गाड्या चालल्या तिथनं. चला फायनली आपण गुजरात बॉर्डर, म्हणजे ही बॉर्डर अशी पण बंदच आहे, पण आपण गुजरातमध्ये आपण प्रवेश करतोय. पहिला राज्य असं आहे की आपण पंजाबला जाताना गुजरात लागला आहे. अजूनसुद्धा 2 राज्य लागतील आपल्याला पुढे, पण तुम्हाला जर माहिती असेल तर मित्रांनो कमेंट करा कुठले कुठले राज्य लागतील ते. आता ही सध्या तरी ही बॉर्डर आहे बरोबर गुजरातची, आणि ॲक्च्युली गुजरातमध्ये बॉर्डर सगळ्या बंद झालेल्या आहेत. सेम आपण बिहारमध्ये गेलो तसा सेम. बघूया आता पुढे कसला प्रवास आपला. गुजरात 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 वापी सुरत गेला पाठीमागे. ट्रेन बघा लेफ्ट साईडला. हा नो, ही जी पिंक कलरची लेफ्ट साईडला बिल्डिंग दिसते ही छोटीशी, हा या बिल्डिंगमधना मित्रांनो आपण वापी टू गोव्याचा प्रवास केलेला. आणि इथे ट्रान्सपोर्टर आहे, पाटील ट्रान्सपोर्ट.
या दादानीच आपल्याला बुकिंग दिलेली गोव्याची आणि इथून जवळच मला वाटते 6-7 किलोमीटरवरून आपण गाडी लोड केलेली. तेव्हा रेटसुद्धा चांगला दिलेला. आणि तुम्ही जर कधी आलात वापीला तर मला मेसेज करा, मी तुम्हाला ट्रान्सपोर्टचा नंबर तुम्हाला मी शेअर करेल. तुम्हाला जर वापीमधनं लोड पाहिजे असेल तर. या टोल आता क्रॉस केला आहे आणि जरासा मला जरा डाऊट येते की जरा हवा जास्त आहे का कमी आहे, पण आवाज जरा कारकूर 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 होतो आवाज. भाई कितना हवा आहे? 85 कर, 85 कर. बघा याच्यामध्ये 90 आहे. प्रत्येका ठिकाणी वेगवेगळं असणार ते मला माहितीच आहे, कारण पुढे आपण 65 ठेवतो आणि पाठीमागे 85. 5 कर, 85 कर, ज़्यादा मत कर, नहीं तो मेरे को बहुत बुरा लगेगा. <laughs> इधर कितना देख, कितना 100 बाई म्हणजे 85 कर, 85 कर भाई. 100, ह्याच्यात 100, त्याच्यात 90. पुढच्या तर मला असं वाटते, कारण पुढचे तर नवीन टायर आहेत, मला असं त्याच्यामध्ये पण जास्त असेल. कारण आपण कसं आहे, आपल्या लांबच्या प्रवासामध्ये ना गाडीमध्ये जी हवा आहे टायरामध्ये ती एकदम स्टेबल पाहिजे. कारण हे तुम्हाला माहिती आहे आता हे नवीन रस्ते झालेले आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, तर त्याच्यामुळे हवा लगेच पटकन चढते. चला मस्त की हवा वगैरे टाकून झाली आहे, फ्रेशसुद्धा झालो. जरा वाटत होता जरा झोपे जा, पण हे बघा मस्त की फ्रूट वगैरे सगळं घेऊन आलो इथून ना. आणि जरा सुट्टे पैसे करायचे होते आपल्या काकांसाठी जे रस्त्यामध्ये भेटतात त्यांना, पण सुट्टे बघा किती तुम्हाला दाखवतो. ऑलरेडी बघा गाडीमध्ये कमीत कमी 300 ते 400 रुपये सुट्टे आहेत ठेवलेले, मला माहीतच नाही, लक्षात नव्हतं माझ्या. 150 का 200 रुपये सुट्टे पन्नास पन्नासचे घेऊन आलो. चला भावनो, कोणता मंदिर आहे ॲक्च्युली? स्वामीनारायण. हां स्वामीनारायण. भावनो मंदिर बघा किती छान आहे, बडा बडा. भावनो बरोबर आता आपण कामराजला पोहोचलोय, म्हणजेच सुरतच्या बायपासनी बाहेर चाललोय.
मुझे आपका स्कूल का नंबर भेज, लोकेशन भेज सकते हैं सर ये नंबर पे?
कारण इथं बरोबर सुरत साधारण 35 ते 40 किलोमीटर आतमध्ये आहे.
हेलो सर, लोकेशन भेज सकते हैं क्या ये नंबर पे व्हाट्सएप?
आणि हा आहे आपला नॅशनल हायवे 48 48 मुंबई अहमदाबाद हायवे. भावनो रस्ते ना रस्ते म्हणजे खूप खराब आहेत, थोडेफार चांगले आहेत, पण एकदा जर आपटली ना गाडी तर हे बघा माझी स्वामीची इथली मूर्तीसुद्धा बघा खाली पडली, म्हणजे विचार करा एवढे रस्ते खराब आहेत. बघा इथे साईडला ठेवले बघा मूर्ती. गाडीची वाट लागते एका साईडला, तर थोडा जीवा लागते, पण शेवटी काय करणार, शेवटी आपलं काम आहे. आता पुढे जाऊन मस्त की घेणार आणि पहिले स्वामी तिकडे जिथे होते तिकडे हे करून ठेवणार, फिट करणार. हो नो बरोबर आता आपण भरूचच्या पाठीमागे आणि हा जो ब्रिज आहे तो भरूचला तिथे जाऊन सोडेल. हे बघा त्या साईडला सुद्धा बघा.
आणि बरोबर 3 किलोमीटरवरती भरूच सिटी लागेल आपल्याला. वडोदरापर्यंत आपल्याला हा रूट आपल्याला पकडावा लागणार आहे. त्याच्यानंतर आपला रूट चेंज होणार. बरोबर वडोदरा साधारण 60-65 असेल. काय वाटतं तुम्हाला किती किलोमीटरचा ब्रिज असेल हा? जो गुजराती आहे, जो गुजरातमध्ये राहतो त्याने कमेंट करा, कारण हा किती किलोमीटरचा ब्रिज आहे तो. ब्रिज तर खूप भारीच आहे. मित्रांनो बघा, आपण पोहोचलो डायरेक्टली इथं वडोदराच्या इथे आहे. आणि या ब्रिजच्या खालना एक छोटासा उदयपूर लागतो, म्हणजे त्याला म्हणतात छोटा उदयपूर. आपल्याला डायरेक्टली वसाड मार्गे आपल्याला खाली उतरायचं आहे. हा डायरेक्टली आपल्याला आता हा मोठा एक्सप्रेस हायवे म्हणजेच NH 48 आपल्याला सोडावा लागेल. बघा वडोदरा, वडोदरा શું કરું છે મહેશભાઈ, શું કરું છે? તને ખબર છે જાય કિધર છે? काय फक्त आपल्याला समजते काय बोलायला, पण आपण काय बोलू शकत नाही. गुजराती आपल्याला पण जास्त काय बघता येत नाही. जी आहे ती आपली मातृभाषा, ती म्हणजे आपली मराठी, तीच आपण बोलू शकतो कोणत्याही राज्यामध्ये, लक्षात ठेवा. हा लेफ्टने चाललाय तो एक्सप्रेस वेला चाललाय वडोदरा टू अहमदाबाद, आणि आपण हा चाललोय सरळ, ते म्हणजे डायरेक्टली आपण एक्झिट होणार आहे वसातला. पुढे सुद्धा आपल्याला टोल लागेल. नो राजकोट, वसात, डाकोर, अहमदाबाद काय जायचं आपल्याला माहिती आहे तुम्हाला? त्या चारही ठिकाणी नाही जायचं आहे आपल्याला, जायचं आहे आता इथं बरोबर 1 किलोमीटरवर आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. राजकोट पण इथं असं पण जवळ आहे, डाकोर पण जवळ आहे, वसात तर साधारण मला वाटतं आलेलाच आहे वसात. तर चला पहिला आपण लेफ्ट मारूया पुढे जाऊन. हो नो, आपण ब्रिजच्या खाली लेफ्ट टर्न मारला.
हाँ, तो ये भी 15 रुपये ही बोल रहा है, वही 37,500 का ही भाव है, सेम भाव है फिर।
मला वाटतं चांगला मार्केटचा एरिया आहे.
अगर ज़्यादा लोगे तो कम जास्ती
मला असं वाटतं आपण हे बघा या ठिकाणी आपण मागे येऊन गेलो आहे, जेव्हा आपली राजकोटची अहमदाबाद ट्रिप होती तेव्हा.
हाँ हाँ
तर चला बघूया इथे कुठे काय भेटते आहे.
चलेगा।
हो नो बघा त्या साईडला लावली गाडी पार्किंगला, डिमलेट आपली चालू आहे. हा बघा आपण चाललो आहे ह्या साईडला, बघूया काय भेटते काय. चहावर पियाची आहे कारण फ्रेश व्हायचं, कारण एवढे आता डोळेवर असे चुरचुरत आहेत ना, जाम म्हणजे जाम. काळोखसुद्धा व्हायला आला आहे भावानो. आणि बिहारमध्ये बरोबर 5 वाजताच काळोख व्हायचा आणि इथे आता बरोबर 6 वाजले ना, 6 वाजले तरी इथे अजून काळोख झालेला नाही आहे. म्हणजे आपला जो गुजरात आणि आपला मुंबईचा पट्टा आहे तो समुद्राच्या ठिकाणी आणि बाजूला आहे, तर त्याच्यामुळे काळोख होत नाही. आणि जो बिहारचा जो एरिया आहे तो म्हणजे जिथून सूर्य उगवतो तिथून तो तिथनं नाही पहिला काळोख पडतो. तर चला पहिला आणि आता आलो तर मस्त जरा चहा नाश्ता पाणी करायला, कारण जाम दमलो भाऊ, डोळे असे म्हणजे दुखतायत ना. आणि या ठिकाणी बघा भेलपुरी कॅफे म्हणजे आणि साऊथ इंडियन, चायनीज, पंजाबी सेव, उसळ, वडापाव, पावभाजी असे मस्त की चांगले स्टॉल लागलेत. तर आम्ही दिलेली ऑर्डर आहे बघा शेवपुरीची, बघूया कशी आहे, कारण भूकसुद्धा लागली. फक्त सकाळी नाश्ता केलेला, त्याच्यानंतर काय व्यतिरिक्त काय खाल्ला नव्हता. पण चहासुद्धा जास्त आता मी जास्त करून चहा टाळतो आहे, कारण चहाने ॲसिडिटी खूप होते, म्हणून आपला गप्प पाण्यावरती जास्त. पण पाणीसुद्धा मी झाला आहे बिसलेरीचा बॉटल जो आपला असतो तो घेतला नाही. तर मुंबईत निघताना जरा माझी घाई झाली, त्याच्यामुळे आता इथे मला तर कुठे भेटणारच नाही. पण ट्राय करतोय की भेटला तर ठीक आहे, ना तर मग बिसलरीच आपण पाणी प्यायचं आहे, बाकी व्यतिरिक्त काय करू शकत नाही. आता आपण कॅमेराला आता बाय बाय करायचं आहे, कारण गोप्रोचा आता टाईम इथे संपलेला आहे. कारण जेव्हा काळोख होतो तेव्हा गोप्रोचा टाईम संपतो आणि आपला शेवटी फायनली मोबाईलचं काम चालू होतो. <laughs> तर चला बघूया नाश्ता काय येतो, खाऊन घेऊया चला नाश्ता. या साईडला लाईटी वगैरे लागलेल्या आहेत. आता संध्याकाळ झाली आहे बघा. आपल्याला हे बघा ही शेव पुरी, गुजरातची शेवपुरी.
फिलिंग म्हणजे फिलिंग नाही, ठीक आहे.
<laughs> पोट भरल्याचे संबंध, गप्पा खावाचा आणि नंतर निघावाचा, <laughs> थांबावाचा नाही अजिबात. पण आहे थोडीशी थोडीशी चव आहे, टेस्ट आहे.
टेस्ट आहे पण मुंबईला
चला भावानो, काका खादडला, आता निघालो. हे बघा आपली गाडी बिचारी सकाळी निघालेली, ते कंटिन्यू 475 किलोमीटर आता रनिंग नॉनस्टॉप केली गाडीने. चला निघूया, फक्त एक गाडीला पाठी वगैरे बघा, चेक करूया, कारण हे बघा पाठी तर परफेक्ट एकदम. निघूया भाऊ, चला नाश्ता करून निघालो आहे बघा, बरोबर पोचलोय. लोकेशन ते म्हणजे एक्झिट दाखवतोय महालक्ष्मी तीर्थ आहे तो म्हणजे वागोदरा, बुराकोई, पडोली, हे सगळे आपले लोकेशन आहेत. म्हणजे याच मार्गे आपण जाणार आहे पुढे. रोड बघा भावाने एक नंबर चिकना. NH 48 ह्याच्यापेक्षा एवढा खराब आहे ना, खूप म्हणजे खूप. आणि हा बघा केवढा, आणि हा जो रोड आहे ना भावानो, हा डायरेक्टली राजकोट हायवे आहे, वडोदरा थ्रू राजकोट हायवे. भावानो बरोबर आहे का, आपण पोचलोय बरोबर तारापूर.
राईटला तारापूर,
राईटला नाही, लेफ्टला तारापूर आहे. हा बरोबर सर्कल तारापूर याला बोलतात.
हा तारापूर.
आणि आपण आपल्याला जायचं सरळ, त्याच्यामुळे बघा हा सर्कल तारापूरचा.
बागोदरा, बरोबर सरळ बागोदरा आहे. म्हणून पहिल्यांदा आलो तारापूरला. आणि या ठिकाणी बघा ना, सगळे हॉटेल सेम असेच आहेत, असे वाटत पॉश आहेत, पण सगळे रिजनेबल हॉटेल आहेत. आणि गुजरातमध्ये जेवायचं एवढं टेस्टी जेवण आहे ना, प्रश्नच नाही. म्हणजे मध्य प्रदेश आणि UP आणि बिहारसारखा नाही, इथे फूडला लय भारी टेस्ट आहे. त्याच्यामुळे कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्ही जाल तर रिजनेबल प्राईज आहे आणि जेवणसुद्धा खूप छान आहे. हे बघा, तारापूर बागोदरा टोल रोड स्टार्ट. मित्रांनो, हे बघा, आपण हा मेन हायवे सोडतोय आणि बघा इथे लिहिलं आहे बघा बॉर्डरवरती भावनगर. इथून बरोबर आपल्याला हे बघा, इथे बघा, हे गाई बघा. आता हे गुजरात आहे आणि गुजरातमध्ये आपल्याला इथे भेटणारच आपल्या रस्त्यावरती. चला पुढे जाऊया, बघूया ते पुढे कुठे चांगला हॉटेल बघूया आणि मस्त जर थांबूया, रेस्ट करूया, कारण डोळेसुद्धा आपल्याला मिटायला लागलेत. जशी मोबाईलची बॅटरी डाऊन होते तशी माझी सुद्धा आता बॅटरी डाऊन व्हायला लागलेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण सकाळी बरोबर 5 वाजता गाडीला सेल्फ मारलेला दादरमधना. आता वाजलेत बरोबर 8 वाजून गेलेत, म्हणजे कमीत कमी आपण 14 तास कंटिन्यू गाडी चालवतो. 14 तास, त्यातला फक्त अर्धा एक तास फक्त विषय सोडून द्या.
हे बघा, आता मी या लोकेशनला बरोबर थांबलो आहे. गाडी ते पार्किंग केलं आहे, कारण जरा असं वाटते इथे थांबायची इच्छा होते. याश्री जोडियार हॉटेल, इथे मोठी पाशी पार्किंग आहे आणि खूप थंडीसुद्धा आहे त्या ठिकाणी. मी अजून जॅकेट नाही घातला, पण मला झोप एवढी येते प्रमाणाच्या बाहेर, कारण गाडी 5 वाजता काढलेली सकाळी आणि आता वाजलेत बरोबर 8:45. साधारण 13 तासाच्या वरती, 13 का 14 तास तरी झाले असतील गाडी चालवतो. बरोबर 550 किलोमीटर आपली रनिंग झाली आहे. रस्ता खूपच खराब आहे. जसा आपण दहिसर सोडला ते डायरेक्टली सुरतपर्यंत मधी मधी जर असे खड्डे, माझी स्वामींची मूर्तीसुद्धा खाली पडली आहे, ते उचलली लगेच मी, शेवटी आपल्या स्वामी आहेत ते, तर ते साईडला ठेवली. पण एवढे खड्डेत विचार करा, खूप म्हणजे खूप त्रास झाला. आता विचार करतो की इथे जरा आराम करायचा, कारण खूप दमलो आहे. भेटू आपण लगेच दुसऱ्या एपिसोडला, दुसऱ्या भागात. चला, बाय बाय, गुड नाईट.